आपण पाहतो की विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू आहे आणि आज पनवेलचे आमदार आणि महायुतीचे उमेदवार प्रशांतदादा ठाकूर यांच्या प्रचारार्थ आज खारघरमध्ये भव्य रॅलीचे आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने ह्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे, एकूणच या प्रचाराबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे खारघर शहराचे अध्यक्ष प्रवीण पाटीलजी आणि पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक नरेश ठाकूर साहेब. साहेब नमस्कार. कशा पद्धतीने एकूणच खारघर शहरामध्ये प्रचाराची जी काही रणधुमाळी सुरू होती, काय एकूणच या निवडणुकीबद्दल आपण
29 तारखेला खारघरचा प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. त्या दिवसापासून खारघरमधील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI चे कार्यकर्ते डोर टू डोर प्रचार कंटिन्यू करत आहेत. आमचे 2 राऊंड पूर्ण होऊन आता तिसरा राऊंड कार्यकर्त्यांचा डोर टू डोर चालू आहे. एकदम अतिशय उत्साहाने आणि जोमाने कार्यकर्ते कामाला लागले आहेत. प्रशांतदादा ठाकूर साहेबांचा जो उत्साह असतो आणि त्याच जोरात प्रचार चालू आहे. जसा कामाची शैली आहे आणि कामाचा जो जोर आहे, खारघरमध्ये जे विकास कामे केलेले आहेत, पहिल्याचा जो विकास होता, ग्रामपंचायत होती त्या काळामध्ये फक्त छत्री वाटप, त्यानंतर फ्लोअर ब्लॉक असे भ्रष्टाचाराची कामं चालू असायची. ह्या उलट सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी जो विकास केलेला आहे, खारघर मध्ये 2 भव्य तलाव निर्माण केलेली आहेत, त्यानंतर गार्डन्स, प्लेग्राऊंड, त्या व्यतिरिक्त दिबा पाटील भवनाचा आता नारळ फोडलेला आहे सेक्टर 10 मध्ये. असे अनेक विकास कामं, विकासाचा विजन असलेला नेता आहे. जे विरोधी पक्ष, विरोधीमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याकडे विकासाचा विजन असा दिसत नाहीये. कामाला विरोध करण्याचा मात्र त्यांना दिसतंय. ज्या मशाल चिन्हावर उभे आहेत दिनाथ बाई गरड, त्यांनी फक्त विरोधच केलेला आहे. त्यांचा विकास काम खारघरच्या जनतेला एक तरी दाखवावा त्यांनी. त्यानंतर सिटीवर जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवाराने गेले 6 वर्ष ते आमदार होते, पण कधी खारघरच्या विकासाबाबत त्यांनी कुठे चर्चा केलेली नाहीये. ग्रामपंचायत काळात भ्रष्टाचार केलेला आहे, त्या विकासावर बोलत असतात ते, पण खारघरच्या ज्या विकासाच्या बद्दल त्यांनी गेली आता ज्यावेळी त्यांना निवडणुकीला उभं राहायचं आहे त्यावेळी 6 महिन्यामध्ये ते खारघरमध्ये दिसत आहेत, ते पण विरोधात बोलताना दिसत आहेत. विकासाच्या मुद्द्यावर दाखवा त्यांनी बोलून, कोणी कोणत्याही नेत्यांनी बोलून दाखवावं. एकच व्यक्तिमत्व आहे, विकासाचा विजन असलेला, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विचारशैलीवर चालणारा आणि विकासावर बोलणारा नाही, विकास करणारा नेता आहे आमचा. आणि त्या विकासाच्या जोरावर खारघरची जनता त्यांना विकासरूपी आशीर्वाद मतांच्या द्वारे नक्कीच करणार आहे.
आमदार प्रशांत ठाकूर यांना विजयी करण्यासाठी किंवा चौकार मारण्यासाठी विजयाचा तुम्ही खारघर शहराचे अध्यक्ष किंवा भाजपा म्हणून कशा पद्धतीने कामाला लागलेले आहेत किंवा
तुम्हाला तर कार्यकर्त्यांचा उत्साह दिसतोय. ह्याच जोरावर आम्ही नक्कीच सांगतो की आम्ही डोर टू डोर 3 वेळा प्रचार केलेला आहे आणि आमदार साहेबांनी जो केलेला विकास आहे त्याच्या जोरावर आम्हाला जनता मतदान रूपी आशीर्वाद नक्की देणार.
धन्यवाद. हे होते प्रवीणजी पाटील जे खारघर शहराचे अध्यक्ष आहेत. आपल्यासोबत पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक नरेशजी ठाकूर. साहेब, काय वाटतं, साहेबांचा चौकार विजयाचा होईल, कशा पद्धतीने भावना व्यक्त कराल?
आज नक्कीच बघितलं तर आपण आपल्या खारघर शहरामध्ये येत्या 20 नोव्हेंबरला इलेक्शन आहे आणि आपले महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांतजी ठाकूर असे आपले उमेदवार आहेत. नक्कीच आपल्या खारघर शहरामध्ये आपण बघितलं तर कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा उत्साह खूप जोरात आहे, जोमामध्ये आहे. नक्कीच आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांचा विजय तर निश्चितच आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, आपले महाविकास आघाडीचे पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील, ते फक्त पावसाळा आला की छत्रीचा वापर कसं केलं जातं तशा पद्धतीचा वापर करतात. इतर दिवशी मात्र त्यांचा कुठे विकासाकडे त्यांचं लक्ष नसतो किंवा कुठल्या समस्येवर त्यांचं लक्ष नसतं. कुठल्याही जनतेचा कुठली समस्या असेल, कुठलाही विषय असेल, त्याकडे त्यांचं कधीच लक्ष नसतो. आणि मात्र आमचे आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, त्यांचं नेहमीच विकास कसं होईल, आपल्या खारघर शहराचा कसा विकास होणार, आपल्या पनवेलचा विकास कसा होणार, याकडे त्यांचं नेहमीच लक्ष असतं.
धन्यवाद. हे होते पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक नरेशजी ठाकूर. आपण पाहिलं की कशा पद्धतीने विकासाचा विजन घेऊन आमदार प्रशांत ठाकूर काम करतायत आणि विजयाचा हा जो निर्धार त्यांनी केलेला आहे हा नक्की यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. प्रवीणजी, काय सांगाल? चौकार साहेब मारणार आहेत, परंतु ह्या विजयाच्या चौकारामध्ये विकासाचं विजन काय असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता नव्यानं खारघर शहराचे रस्ते काँक्रिटीकरण, त्याचप्रमाणे अनेक असे प्रकल्प खारघरमध्ये, कोस्टल रोड असेल. आपल्याला बोलायचं झालं तर जी शास्ती लागलेली आहे टॅक्स विषयी, ज्या विरोधकांनी मुद्दा उचलला टॅक्सचा, ऍक्च्युली त्यांनी जो लोकल जनतेला आवाहन केला टॅक्स भरू नका, त्याच्यामुळे जनतेला लागलेली शास्ती शास्ती माफ करण्याचा जे मुख्यमंत्र्यांकडे जे साहेबांनी पाठपुरावा केला आणि शास्तीचं ते घोषणा झालेली आहे, त्याची अंमलबजावणी इलेक्शन झाल्या झाल्या नक्की खारघरच्या जनतेसाठी करताना आणि शास्ती माफ केल्याशिवाय आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेब स्वस्थ बसणार नाही आणि शास्ती माफ जवळजवळ झालेली आहे, त्याची अंमलबजावणी व्हायची.
धन्यवाद. तर आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं आमदार प्रशांत ठाकूर यांनी 15 वर्ष विकास केलेला आहे, पुढील काही वर्षात देखील ह्या पनवेलचा, ह्या खारघरचा कायापालट करतील आणि विकासाचे विजन घेऊन पुन्हा एकदा विजयाचा चौकार मारेल असा विश्वास प्रवीण पाटील असेल किंवा नरेश ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.